नमस्कार, आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत की ते व्यक्तिमत्व असं आहे, काय कलाकृती बनवलेली आहे. म्हणजे आपण पाहतो की दळणवळणाची साधनं जी आहेत, मग ते रिक्षा असू द्या, मोटरसायकल असू द्या किंवा चारचाकी वाहन असू द्या. असंच टेरवमधील एक युवक आहेत परेश काणेकर, त्यांनी एक स्वतःची रिक्षा अशी सजवलेली आहे की त्या रिक्षातून प्रवास करताना प्रत्येक प्रवाशाला अतिशय असा सुंदर असा फील येतो आणि प्रसन्न वाटतंय. त्याचं कारण तसं आहे की त्या रिक्षामध्ये अनेक सुविधा त्यांनी निर्माण केलेल्या आहेत. त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये प्रथम उपचार. नंतर त्या प्रवास करताना एखाद्या प्रवाशाला काही आजार झाला किंवा काही दुखणं आलं तर लगेच ताबडतोब पहिल्या फेरीमध्येच जो प्रथम उपचार पाहिजे ती पेटी त्याने बसवलेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हल्ली आपण बघतो की आपल्याला नेटची सुविधा लागते आपल्याला, मग त्यांनी फ्री वायफाय बसवलेलं आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे जर समजा या रिक्षामध्ये जर आमच्या महिला बसलेल्या असतील तर त्यांचं जे सौंदर्य साधन जे आहे, ते मेकअपचं बॉक्स आहे, आरसा असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, लिपस्टिक पासून सगळ्या गोष्टी त्या रिक्षामध्ये उपलब्ध केलेल्या आहे. आणि त्याचबरोबर ताज्या घडामोडी वाचण्यासाठी वर्तमानपत्रासाठी एक बॉक्स केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहिलं तर पाठीमागे आपण पाहतोय की आपले छत्रपती महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा झाला त्याची प्रतिमा सुद्धा लावलेली आहे. म्हणजे ह्या रिक्षातून जाताना आपल्याला सगळ्या म्हणजे महाराजांचं दर्शन होत आहे, बाकीच्या गोष्टी मिळत आहेत, पंखे छोटे छोटे लावलेले आहेत आणि अशी एक चांगली रिक्षा आपल्याला सजवली दिसते. त्या रिक्षाला असं म्हटलं जातं की टेरवची कन्या MH 08 AQ 9271, म्हणजे टेरवची कन्या. आणि ही टेरवची कन्या चिपळूणच्या मार्केटमध्ये आणि आजूबाजूच्या गावामध्ये इतकी फेमस आहे की त्यातून प्रवास करण्यासाठी आता प्रत्येकाला इच्छा होत आहे. तर त्याचे मालक जे आहेत परेश काणेकर, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमकी संकल्पना जी आहे ना ती त्यांना कशी काय सुचली आहे. नमस्कार परेशजी, मी तुमचं स्वागत करतो. तुमची आम्ही रिक्षा पाहिलेली आहे, मी सुद्धा तुमच्या रिक्षातून थोडाफार प्रवास केलेला आहे, तर मला फार भावलेली आहे रिक्षा. मला असं तुम्हाला विचारायचं आहे की ही संकल्पना जी आहे, आता प्रत्येकाकडे आपल्या पोटपणासाठी हा व्यवसाय करण्यासाठी प्रत्येक जण रिक्षा चालवतो, पण त्या रिक्षामध्ये आणि तुमच्या या रिक्षामध्ये जमीन आसमान आम्हाला फरक दिसतो. आतली जी तुम्ही कलाकृती बनवली आहे ती कलाकृती फार अतिशय प्रवासांना भावणार आहे. ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
तर नमस्कार तुमचं पण आणि तुमच्या चॅनलचं. तर पहिले खूप जण असे बोललेत की म्हणजे रिक्षा तर आपली पहिल्यापासून आहेच आपली घरी. तर मला पहिल्यापासून माझ्या डोक्यात होतं की काहीतरी लोकांपासून वेगळं करायचं. आपली गाडी गाडी ही म्हणजे भले ती लोखंडाची असो, पण ते आपली एक प्रेम आहे, माझं त्या गाडीवरती प्रेम आहे. तर मी वेगळं केलं आहे लोकांपासून. तर लोकांनी मला विचारलं की मी दुसऱ्यांच्या पण रिक्षा बघितल्या तर थोडा सजवलेल्या वगैरे होत्या, पण मला वाटलं की चला आपण पण एक काहीतरी करू.
तुमच्या मनातली संकल्पना जी भावना आम्हाला कळलेली आहे आणि तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं होतं आणि इतरांपेक्षा वेगळं करून आपली रिक्षा पण सजवायची आणि त्या निमित्तानं आपल्याकडे पॅसेंजर कसे वळतील आणि त्यांना त्या आतल्या सुविधा कशा भावतील, हा तुमचा एक मानस होता. अतिशय सुंदर मानस आहे. आम्ही बघतोय की तुम्ही आपण आतमध्ये बसल्यानंतर स्वामींचं दर्शन होतंय, पाठच्या सीटमध्ये आपण बसलो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतंय. या मागचे जेव्हा तुमच्या या रिक्षामध्ये जे काही प्रवासी बसतात तर नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया या सजावटीबद्दल काय असतात?
तर पहिलं म्हणजे आपले मी जेव्हा हे केलं का पहिल्या सुरुवातीला मी मेकअप बॉक्स केला होता, तर लोकांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला की अजून पण दुसरी गोष्ट म्हणजे मी एकदाच असं एक पॅसेंजर ट्रॅव्हल करत होतो आणि त्याला थोडंसं म्हणजे असं पेन थोडं झालं, पण त्या त्या टाईमला मी काय फर्स्ट एड बॉक्सची माझ्याकडं ते उपलब्ध नव्हती माझी सेवा, तर ती कुठंतरी मला अशी थोडी कमी वाटली माझ्या रिक्षामध्ये, तर ते मी धरून ते फर्स्ट एड बॉक्स केला. तर त्यानंतर पण मला लोकांचा खूप प्रतिसाद द्यायला लागला. पण अजून असंच काहीतरी नवीन करण्याची डोक्यात अशी कन्सेप्ट यायला लागली.
परेश जी, तुम्ही जो आता तो बॉक्स बसवलेला आहे तर तुमच्या प्रवास करताना एकाला थोडंसं पेन झालं, मग तुम्हाला ती नवीन संकल्पना सुचली आणि ती बसवलं, खरोखर सुंदर संकल्पना आहे. पण बसवल्यानंतरचा असा एखादा प्रसंग आहे की एखाद्या प्रवाशाला त्याची आवश्यकता भासली?
हो, खूप लोकांनी म्हणजे आता सुरुवातीला मी आयडेक्स म्हणजे एखाद्या पायाला सूज आली होती, मी दलवटण्यात गेलो होतो, तिथले ते पॅसेंजर आहेत त्यांच्या पायाला सूज आली होती, पण त्यांनी ते आपल्या आयडेक्सचा वापर केला. आणि मेन म्हणजे सुरुवातीला पहिल्यांदाच कस्टमर असेल ते की त्यांनी पेन किलरची आपले ते म्हणजे मेडिसिन आहेत ते एक यूज केले आणि आपण पाणी बॉटलची पण ते व्यवस्था केल्यामुळे ते त्यांना ते पटकन उपलब्ध झाले.
त्याचबरोबर तुम्ही एका साईडला न्यूज पेपरसाठी एक बॉक्स केला आहे, तर तुम्ही कोणते न्यूज पेपर किंवा वर्तमानपत्र त्या बॉक्समध्ये ठेवता?
तर न्यूजपेपरचे सांगायचं झालं तर एक आयडिया अशी आली की असे आता मोस्टली तरुण लोक तर पेपरची आवड नसते ते, कारण की मोबाईलवरच असतात.
बरोबर.
तर वयोवृद्धांचं एखाद्या वेळेस मी पॅसेंजर घेऊन जातो तर त्यांना मोबाईल ते टाईमपाससाठी मी ते न्यूजपेपरचे मला एक आमच्यात भगवान कदम म्हणून एक हे आहेत पॅसेंजर, त्यांनीच मला ते आपल्या न्यूजपेपरचं सांगितलं होतं, तर ते मी एक केलं न्यूजपेपर, त्याच्यात मी तो सेव हे करून टाकली.
त्याचबरोबर जर वृद्ध लोकांसाठी तुम्ही किंवा वयस्कर लोकांसाठी तुम्ही न्यूजपेपर ठेवला आहे, तसं तुमच्या गाडीत समजा युवक युवती तरुण मुलं जर प्रवास करत असतील तर त्यांना तुम्ही म्हटल्याप्रमाणे मोबाईलचा वेळ असतं, मग त्यांच्यासाठी तुम्ही फ्री वायफाय सुद्धा ठेवलेलं आहे. ही सुद्धा संकल्पना अतिशय सुंदर आहे. आणखीन एक महत्त्वाचं म्हटल्यानंतर महिलांसाठी जर तुम्ही जो मेकअप बॉक्सची सुविधा केलेली आहे त्याबद्दल महिलांची काय प्रतिक्रिया असतात?
<laughs> तर सांगायचं म्हणजे महिलांपेक्षा मला म्हणजे कॉलेजच्या ज्या गर्ल्स आहेत तर एक त्यांनी मला जास्त कमेंट्स केलेत की दादा खूप चांगलं केलेस तू वगैरे.
तरुणी.
का मी खूप वेळा त्यांच्या हे केलं, पहिलं लिपस्टिक वगैरे त्याने भरपूर म्हणजे खूप मुलींनी ते यूज केलेलं आहे. तर मला पण खूप जरा बरं वाटतं हे जे केलं आहे ते लोक त्याचा वापर करतायत.
परेश, धन्यवाद. तुम्ही खरोखरच या रिक्षा सजवलेली आहे, तिला तुम्ही टेरवची कन्या असं म्हटलं आहे. MH 08 AQ 9271 म्हणजेच टेरवची कन्या ही आता सगळी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्ध होणार आहे. चिपळूण मार्केटला तुम्ही असतात. आणखी आमची अशी भावना आहे की ही सजवलेली रिक्षा ग्रामीण भागामध्ये तुमची जास्तीत जास्त प्रसिद्धी व्हावं, तुम्हाला जास्तच कस्टमर किंवा प्रवासी मिळावं अशी सुद्धा आमची अपेक्षा आहे. आणि जशी तुम्ही आतमध्ये ज्या काही सुविधा तुम्ही निर्माण केलेल्या आहेत त्या प्रवाशांना भावतील, आणखीन काही प्रवाशांच्या सूचना येतील त्यानुसार तुम्ही काही बदल करा अशी सुद्धा अपेक्षा करतो. आणि तुमच्या या कलाकृतीबद्दल, तुमच्या या जिद्दीबद्दल आणि जी काही मेहनत घेतली आहे त्याबद्दल तुमचं खरंच मी आमच्या चॅनलच्या वतीनं धन्यवाद मानतो.
हां, तुमचे पण धन्यवाद.
रिक्षामध्ये एक शिवविचार पेरण्याचं काम परेश काणेकर यांनी निश्चितच केलेलं आहे. त्यासाठी त्यांचं खरंच धन्यवाद आहे, कारण ही संकल्पना सुचणं हेच फार मोठं कौशल्य आहे आणि ते कौशल्य परेश काणेकर यांनी साध्य केलेलं आहे. आपण बघतोय, आपण या परेश काणेकरांच्या रिक्षामध्ये बसलो आहे आणि त्यांनी या ठिकाणी प्रथम उपचार पेटी जी आहे ती लावलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं काही जी डेटॉल्स बॉटल दिसते, काही जे प्राथमिक औषध आहेत, पेन किलर्स आहेत, विक्स आहे, आयडेक्स आहे, अशी काही औषधं ठेवलेली आहेत. त्याच्यामुळे काय होते की प्रवास करताना एखाद्याला काही साधा प्रॉब्लेम आला तर निश्चितच ह्या बॉक्सचा त्यांना चांगल्या प्रकारे उपयोग होतोय. त्याचप्रमाणे ह्या रिक्षातून तरुण तरुणी किंवा महिला ज्यावेळी प्रवास करतात त्यावेळी समोर त्यांच्या एक आरसा लावलेला आहे आणि मेकअप बॉक्सचे सगळं साहित्य म्हणजे पावडर असेल, तेल असेल, कंगवा असेल, त्याचबरोबर लिपस्टिकची सुद्धा या ठिकाणी सोय केलेली आहे. सगळ्या वस्तू या ठिकाणी, त्याच्यामुळे महिलांना सुद्धा या ठिकाणी प्रवास करताना चांगल्या सुविधा मिळतात आणि त्यांना फार आनंद होतोय. त्यानंतर आपण पाहतोय की इथं फ्री वायफायची सोय सुद्धा परेश काणेकर यांनी आपल्या रिक्षामध्ये केलेली आहे. जी काही तरुण मंडळी असतात त्या रिक्षातनं प्रवास करतात, कॉलेजची मुलं प्रवास करतात, त्यांचं खरं लक्ष तर मोबाईलकडेच असतं आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून त्यांना फ्री नेट मिळावा ही संकल्पना त्यांनी या ठिकाणी राबवलेली आहे. त्याचबरोबर हा इथे आपण पाहतोय की न्यूजपेपरसाठी बॉक्स केलेला आहे. जे वयस्कर लोक असतात, ज्यांना पेपर वाचण्याची आवड आहे त्यासाठी याच्यामध्ये नक्कीच वर्तमानपत्र ठेवली जातात. या ठिकाणी चार्जिंग पॉईंट ठेवलेला आहे. एखाद्या समजा मोबाईलची बॅटरी उतरली असेल तर त्या ठिकाणी चार्ज करण्यासाठी आपल्याला हा एक बॉक्स चांगला फायद्याचा होत आहे.
हे नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ल रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. जाई धुळीला झटकत मटकत मटकत वाटीची अडवू नका.